तर उद्धव ठाकरेंनी कोकण दौऱ्यात सलग दुसऱ्या दिवशी भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजपनं 400 पारचा नारा दिलाय, पण हे 400 पार कसे जातात तेच मी बघतो असं खुलं आव्हान उद्धव ठाकरेंनी भाजपला दिलंय. पक्ष चोरला, नाव चोरलं, आता ईडी लावतायत असा आरोप त्यांनी केला.
जे जे विरोधी पक्षात आहेत, अरे माझा पक्ष चोरलात, सगळं चोरलं, मग आता माझ्या लोकांच्या मागे का लागता? तुम्ही 400 पार होणार आहात ना, मग व्हा ना 400 पार, बघतो ना आम्ही. आता तर आम्ही तुम्ही 400 पार कसे होतात तेच बघतो. मोदीजी आपले पंतप्रधान, गेल्या 2 वेळेला आपणही त्यांच्या प्रचारासाठी होतोच. असं काही नाही की ते एकट्याच्या जीवावरती पंतप्रधान झाले. शिवसेना तुमच्या अडचणीच्या काळामध्ये जर शिवसेना प्रमुख तुमच्या सोबत उभे राहिले नसते, पाठी उभे राहिले नसते, तर वाजपेयीजी तुमचं काय करत होते हे लक्षात ठेवा जरा. हे शिवसेना प्रमुखांचं, शिवसेनेचं ऋण हे विसरू नका.